हाय हॅलो नमस्कार. इथे आता शंभू आणि स्वरा स्कूलमधून आली ना, तर मग शंभू तिच्यासोबत खेळत आहे. तर ते इथे बघू शकता तुम्ही, डोक्यावरती रुमाल घेतला आणि तिला घाबरवत आहे. तर बघा त्यांच्या दोघांचं खेळायचं चाललेलं आहे. स्वरा जर स्कूलमध्ये गेले तर त्याला करमत नाही, मग तिच्यासोबतच त्याला खेळायला आनंद वाटतो.
हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज दुसरी माळ आहे, तर मग आज रेड साडी घालायची. तर मग येथे आज मी रेड साडी आहे, पण मग थोडी काही एवढी काही रेड नाही, थोडा थोडा रेड कलर आहे. तर मग आता तीच वेअर केलेली आहे. तर चला, आज आहे ना संध्याकाळच्या वेळेला आहे ना आपल्याला मसाले भात बनवायचा आहे. तर मिस्टरांना मसाले भात खूपच आवडतो ना, त्यामुळे मग आता मी मसाले भात बनवणार आहे. तर चला तुम्हाला रेसिपी पण दाखवते कसं बनवायचा काय ते सर्व काही. आणि मग त्यानंतर शंभूला पण दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आहे मला. तर चला तुमच्यासोबत सर्व काही शेअर करणार आहे.
येथे आता मसाले भात बनवायचा आहे. तर मिस्टरांनी सांगितलं मसाले भात बनवायचा, त्यांना खूप आवडतो ना. तर मग आता इथे मसाले भातासाठी तयारी पण केली आहे. इथे कांदा घेतला आहे, कोथिंबीर, शेंगदाणे, आलं, लसूण, टोमॅटो, खोबरं हे सर्व आता आपल्या मसाले भातासाठी घेतलेलं आहे. तर चला आता आपल्याला मसाले भात कसा बनवायचा काय ते सर्व आता बघू. आणि आता येथे कुकर पण घ्यायचा आहे.
येथे आता मी कुकर घेतला आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला भात बनवायचा आहे, मसाले भात. तर आता त्यामध्ये ना मग मी आता तेल ओतून घेतलेलं आहे. तर मग आता आपल्याला ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात तेल थोडंसं कच टाकायचं आहे भाताला. आणि मसाले भातासाठी आपल्याला जे जे साहित्य लागत होतं ना ते पण येथे घेतलेलं आहे ना. तर मग आता त्यामधले ना लसूण आणि आलं आता छान असं खलबत्त्यामध्ये घालून आणि ठेचून घ्यायचं आहे. छान अशी चव येते ठेचल्यानंतर. मिक्सरला बारीक नाही करायचं, तर ठेचून घ्यायचं, खूप छान अशी चव येते. तर मग आता इथे तेल पण ग गरम झालेलं होतं ना, तर त्यामध्ये मग आता मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे ठेचलेला तो. छान असं परतल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये कांदा पण ॲड करून घ्यायचा आहे. तर मग कांदा पण आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे त्यामध्ये. तर मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे जे साहित्य घेतलेलं आहे ना त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आपल्याला सर्व काही. येथे आता मसाले भातासाठी मग आता मसाले पण काढून घेतलेले आहे ना.
येथे धना पावडर आहे, हिंग, लाल तिखट, हळद, लाल मसाला, गोडा मसाला आणि थोडासा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तर इथे सर्व मसाले काढून घेतले मी.
आता कुकरमध्ये कांदा परतल्यानंतर छान असं कांद्याला म मऊसूत झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याला लगेच शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहे. तर मग येथे मी शेंगदाणे पण टाकून घेतलेले आहे. तर कांद्यामध्ये ना थोडंसं मीठ पण ॲड करायचं, म्हणजे कांद्यामध्ये मीठ ॲड केल्यानंतर कांद्याला पण चव छान येते. तर मग कांदा परतताना थोडंसं मीठ ॲड करायचं आहे त्यामध्ये. तर येथे टोमॅटो, खोबरं ते कापलेलं होतं ना ते त्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर ते पण छान असं मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर मग त्यामध्ये मी एक तेजपान पण टाकलेलं आहे. तर छान असं तेजपान टाकल्यानंतर छान चव येते. येथे मग आता कोथिंबीर पण कट केलेली होती. तर मग आता येथेच तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचे आहे. तर मग आता मी कोथिंबीर पण त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, खोबरं सर्व काही टाकलेलं आहे ना, तर ते छान असं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे जे काही काढलेले आहे ना मसाले, तर त्यामध्ये छा सर्व टाकून घ्यायचे आहे ना. आणि त्या टाकल्यानंतर आपल्याला छान असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले पण छान असे परतवून घ्यायचे. मग आपल्याला दोन एक दोन मिनटं आपल्याला छान असं सर्व काही एकसारखं करून घ्यायचं. आणि मग त्यानंतर आपल्याला तांदूळ पण काढून सर्व काही छान असं निवडून घ्यायचे, परतत आहे ना ते मसाले तोपर्यंत. तर मग आता येथे मी का तांदूळ पण छान असं धुवून घेतलेले आहे. तर आपल्याला त्यामध्ये सर्व काही तांदूळ ॲड करून घ्यायचे आणि छान असं मिक्स परतवून घ्यायचे. तर तांदूळ टाकल्यानंतर मग छान असं सर्व काही त्यामधलं पाणी निघेपर्यंत आपल्याला छान सर्व परतवून घ्यायचे. आणि थोड्या वेळ तांदूळ परतल्यानंतर आहे ना मग त्या त्यामध्ये आपल्याला ना गरम पाणी करूनच टाकायचं आहे. तर गरम पाणी करून टाकल्यानंतर छान अशी भाताला पण चव येत असते ना, त्यामुळे मग मी एक साईडला ना गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर मग आता येथे तांदूळ पण छान असे परतल्यानंतर मग आपण त्यामध्ये गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आता येथे एक दोन मिनटापर्यंत आपल्याला थोडी उकळी काढून घ्यायची आणि मग त्यामध्ये आपल्याला जितकं मीठ पाहिजे तितकं मीठ ॲड करून घ्यायचं आहे चवीनुसार. येथे मीठ टाकल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आणि मग कुकरचं झाकण पण आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर मग आपल्याला चार पाच शिट्ट्या होईपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे भात. आता येथे भात सर्व काही झाल्यानंतर आम्हाला पण शंभूला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं होतं ना, तर त्याला खूपच कफ झाल्यामुळे ना मग आता आम्ही तेथे वणीमध्ये दाखवलेलं होतं, पण त्याला तेथे काही फरक नाही पडला. तर आता येथे आम्ही जोपूळला घेऊन आलेलो होतं. तर जोपूळच्या डॉक्टरचं दवाखाना खूपच छोटा आहे, पण मग आम्हा त्याला म्हणजे तेथेच फरक पडत असतो, त्याच्यामुळं आम्ही त्याला तेथेच घेऊन आलेलो होतो. तर आता येथे म तिथून आल्यानंतर आता येथे भात पण छान असा शिजलेला होता. तर तुम्ही पण बघू शकता मसाले भात छान झालेला होता. तुम्हाला मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा मसाले भात कसा झालेला आहे. तर मग त्यानंतर आम्ही सर्वांनी आता येथे मसाले भात जेवणासाठी घेतलेला होता आणि मग चपात्या पण बनवलेल्या होत्या. तर त्यानंतर आम्हाला पण मंदिरामध्ये जायचं होतं. तर मग आता येथे जेवण झाल्यानंतर आता आम्ही सर्व येथे मंदिरामध्ये आलेलो होतो दर्शनासाठी देवीच्या. आम्ही आता देवीच्या मंदिरामध्ये ना जेवण वगैरे करूनच येत असतो. तर त्या आधी आल्यानंतर खूपच गर्दी असते ना, त्यामुळे मग आम्ही नंतरच उशिराच येत असतो. नऊच्या पुढेच आम्ही मंदिरामध्ये येत असतो. मंदिरामध्ये आसपासचे भाविकच जास्त येत असताना त्यामुळे मग गावातले थोडे उशिराच जात असतात. तर त्यामुळे आम्ही थोडे उशिराच मंदिरामध्ये जात असतो, नऊ नंतरच जात असतो. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.